आम्ही शासनाला सगळ्या मागण्या मांडतो, चर्चेची वेळ मागतो, पण आमचा अनुभव चांगला आहे. चर्चेची वेळ सचिवाकडून मिळते, खातेप्रमुखाकडून मिळते, मंत्र्याकडूनही मिळते. आणि जोपर्यंत वेळ मिळते त्यावेळेला आम्ही सांगतो की तुमच्या अधिकारात येत ते प्रश्न मांडा. आता उदाहरणार्थ स साठ वय निवृत्तीचं एक मागणी आहे आमची. I S अधिकाऱ्यांना साठ वय निवृत्तीचं, मग बाकीच्या अधिकाऱ्यांना का नाही? तर आम्ही त्यांना म्हणालो चीफ सेक्रेटरी आणि सेक्रेटरीना, तुम्हाला मिळतंय आम्हाला का नाही, याचं उत्तर तुम्ही द्या. तुम्ही ज्यांना जास्त पगार मिळतो ते उत्तर त्यांनी लवकर दिलं पाहिजे, तर दिलंच पाहिजे. त्या पद्धतीने आता थोड्या नियम निघालेले आहेत अलीकडे की बदल्या कशा कराव्यात, किती वर्षांनी कराव्यात, ह्या भागातून त्या भागात कशा कराव्यात. या पद्धतीने आम्ही भांडणार नाही. नियम योग्य जर का बदल्यांचे नियम जोपर्यंत आहेत तोपर्यंत आमच्या शासनाला धन्यवाद. आणि ज्या वेळेला यामध्ये गडबड सुरू होईल त्यावेळेला आम्ही बरोबर भांडणार सुद्धा. पण शासनाला आम्ही स्पष्ट सांगतो, या बाबतीत आम्ही भांडणार आहोत तर नियम असे करा. ते करतात. सुदैवाने शासनाचा प्रतिसाद चांगला मिळतो. शासनाचा प्रतिसाद चांगला मिळावा त्यासाठी आम्ही चांगलंच काम केलं पाहिजे. योग्य प्रश्न मांडले पाहिजेत, अयोग्य प्रश्न मांडून चालणार नाहीत. अगदी तुमचे अयोग्य काम करणाऱ्यांना शिक्षा द्या, हे आम्ही मांडतो आणि आम्ही मांडणं हे आमचं कर्तव्य आहे. अधिकाऱ्यांना पगार जास्त मिळतो म्हणजे जबाबदारी जास्त आहे. त्या पद्धतीने ती प्रतिमा तयार होते त्या कार्यालयाची आणि चांगलं काम होतं. मुख्यमंत्री सुद्धा चांगलं काम करणाऱ्याला प्रशंसा करतात आणि चांगलं काम न करणाऱ्याबद्दल संघटना काय करणार हे प्रश्न अलीकडे विचारले जात नाहीत. कारण आम्ही अगदी आमचं काम समजून ते करतो आणि मनापासून करतो. आता पगारात भागवा हे अभियानाचं हे बोल्डिंग हेडिंगच असं आहे. आम्ही काय पगारात भागवत नाही का हो? अहो, काही अधिकारी नाही भागवत ना, म्हणून तर आम्ही तुमच्यापर्यंत आलो. तर याच्यात जर का कोणी सापडला तर त्याला आम्ही पाठी पाठी पाठीशी घालणार नाही. लवकर निर्णय द्या, लवकर शिक्षा द्या आणि कडक शिक्षा द्या, या मताचे आम्ही आहोत.